काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध व सदर हल्ल्यात सहभागी अतिरेक्यांना अटक करून त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी समाजवादी पार्टीतर्फे गृहमंत्री भारत सरकार यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आली. समाजवादी पक्ष धुळे शहरतर्फे निवेदन देण्यात आले की परवा आपल्या भारतभूमीतील काश्मीर येथील पहलगाममध्ये पर्यटन करायला गेलेल्या निष्पाप भारतीय नागरिकांना अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार करून हत्या केली. ही बातमी समजल्यानंतर आमचे मन भरून आले. हुतात्म्य पत्करलेल्या सर्व निष्पाप लोकांबद्दल आमच्या मनात सहानुभूती व संवेदना असून ही घटना संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारी आहे. म्हणून अशा अतिरेक्यांचा मुसक्या शक्य तेवढ्या लवकर आवळून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
तर्फे आम्ही परवा पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आज आम्ही माननीय गृहमंत्री साहेब भारत सरकार यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांच्यामार्फत एक निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आज भारत भारत सरकार आम्ही भारत सरकारला या ठिकाणी येऊन निवेदन करतो की ह्या जो हा जो भ्याड हल्ला झालेला आहे याच्यामध्ये जे निष्पाप आपले भारतीय लोकांचा जो निष्पाप बळी झाले बळी गेलेला आहे त्याचा आम्ही इथं निषेध करतोय. आणि पुढे भारत सरकारने हे जे काही अतिरेकी यांना त्वरित अटक करून यांना फाशीची शिक्षा द्यावी ही विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत. जय हिंद, जय समाजवादी.